आणि प्रत्येकाला आशा असते की आपण बकासूरच्या गटात पळावं किंवा बकासूरच्या गटात जिंकलो नाही तरी आपण बकासूरसोबत पळायला मिळावं तर गटात किंवा सेमीत.
हा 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 बरोबर. हा. हा.
आणि सेमीत बकासूरच्या आपण पळालो आणि बकासूरच्या कृपेने म्हणजे आशीर्वादाने, थोडक्यात तो देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला, त्याच्या आशीर्वादाने आपण बकासूरच्या सेमीमध्ये जिंकलो.
हा. हा हा. हो, बरोबर आहे. हम्म.
शंभू शंभू म्हणजे या दावणीला आल्यापासून आपल्याला लक्ष्मी आल्यागतच झाली.
हो.
शंभूने आपल्याला जाईन त्या मैदानात गट हिंदकेसरी पुसेगाव, कोरेगाव, सासवड, वडकी ह्या मैदानात आपण गट काढून सेमीला थोड्याफार फरकात मार खाला, पण लढलो आपण.
हा. ठेवला.
संयम संयम आणि नीतिमत्ता साप पाहिजे बैलगाडी क्षेत्रात, तुमचं सगळं साध्य होतं.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय दादा माकर यांच्या गोट्यावरती, त्यांच्या बैलांची मुलाखत, त्यांच्या बैलांचा दिनक्रम व त्यांच्या बैलांची माहिती जाणून घेण्यासाठी. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर अं, आता आपल्याकडं किती बैल आहेत?
आत्ता आपल्याकडं आपल्या गोठ्यावर सध्या आत्ता दोन आहेत, तसे आपल्याकडे टोटल पाच आहेत, पण ते आपण बाहेर सांभाळलेले आहेत.
हा, म्हणजे आता पाच बैल आहेत तुमच्याकडं, तीन बाहेर सांभाळायला आहेत.
पाच टोटल बैल, तीन बाहेर सांभाळले आहेत.
बरं, आणि अं, ही बैल सांग, ह्यांचे नाव, ह्यांच्याबद्दल सांगा बरं जरा. भाऊ, या बैलांचं नाव काय?
हा बुलेट आहे, बुलेट नावाचा.
बर, आणि अं, हा काय मैदान वगैरे खेळतो का नाही?
हा मैदान खेळतोय, कंटिन्यू चालूच आहेत.
बर, ठीक आहे. आणि दुसऱ्या बैलाचं नाव काय तुमच्या, दाखवा बरं. आणि भाऊ, ह्याचं नाव काय?
हो, हा शंभू आहे.
शंभू. हा पण मैदान वगैरे खेळतो का?
हा चालू आहेत मैदान.
बर, आणि ह्याने कुठं काय मैदान वगैरे काय?
मैदान म्हणजे आपण घ्यायच्या अगोदर मैदान झालेले आहेत, पण आत्ता एवढं पळतोय पण आपल्याला सेमीला यश गावत नाही, आपण थोडक्यात मार खातोय.
बर, ठीक. तर अं, ही बैल आपल्याकडं आत्तापासून आहे का आता रिसेंटली नाद लागलाय का आधीपासून बैल आहे तुमच्याकडं?
बैल आपल्याकडं बंदीच्या अगोदरपासून आहे, म्हणजे मोठा बंधू आहे आपला दादा माकर, तो बंदीच्या अगोदरपासून लहानपणापासून त्याला नाद होता, त्याच्यामुळं आम्हाला हा शर्यतीचा नाद लागला.
हा. हा. हा.
आम्ही रिसेंटली आहे, पण तो अगो बंदीच्या अगोदरपासून त्याला नाद आहे आणि भरपूर बैल होते आपल्याकडे याच्या अगोदरपासून.
हा. त्या आधी. मग मग तुम म्हणजे तुम्हाला कधी वाटलं की आपण आता यात उतरत जावं बैलगाडा बघायला? मग बघायला गेले आधी का नंतर, का डायरेक्टच दादा भावांबरोबर जायला लागले?
बंदीच्या अगोदर आपल्याकडे बैल होती, पण बंदीनंतर आपल्याकडे बैल नव्हती.
हा.
त्यानंतर आम्ही दा बंधूच्या नादाने बघायला जायचो.
हा.
बघता बघता एक दोन वर्ष बांधाव बसून बैल बघितली आणि नंतर मग वस्तू घ्यायला चालू केल्या.
हा.
एक झाली, दोन झाली. मोठा शंभू म्हणून होता, त्यांनी केली, म्हणजे तो पळत होता त्याच्या हे- व्यवस्थित.
हा. हा.
त्यानंतर आपल्याला काय वस्तू लहान लहान वासर घेतली, ती साथ दिली पण पाहिजे अशी नाही.
हा.
त्यानंतर आपण ही वस्तू घेतली शंभू.
शंभू, हा.
शंभू शंभू म्हणजे या दावणीला आल्यापासून आपल्याला लक्ष्मी आल्यागतच झाली.
हो.
शंभूने आपल्याला जाईन त्या मैदानात गट हिंदकेसरी पुसेगाव, कोरेगाव, सासवड, वडकी ह्या मैदानात आपण गट काढून सेमीला थोड्याफार फरकात मार खाला, पण लढलो आपण.
हा. हा हा.
आणि त्यानंतर मग आपण आत्ता जस्ट हा एक महिना दीड महिन्यापूर्वी बुलेट घेतले.
बुलेट घेतलाय. बर, आता मला एक सांगा, शंभू आपण घेतला कुठून होता? म्हणजे
हा शंभू आपण अं, वाटेगाववरून घेतला होता.
वाटेगाव, हा मोठ्या लक्षाच्या गावावरून, बरोबर.
वाटेगाव. हा बरोबर.
हा, तर शंभू हा म्हणजे आता किती, म्हणजे एक वर्ष झाले, दोन, किती कधी घेतलेलं आहे तुम्ही?
नाही नाही, तीनच महिने आले शंभूला घेऊन, तीन एक महिने झाले.
तीन महिने झाले. म्हणजे तीन महिने तुम्हाला भरपूर ठिकाणी त्यांनी गट पास म्हणा भरपूर आनंद दिलेला आहे.
आमच्या आयुष्यातला गट त्यानेच काढून दिला, म्हणजे आत्ता बंदीनंतर
हा, म्हणजे हा, मग ह्याच्या आधी तुम्हाला अं, गट वगैरे पण बरं, मग ह्याच्या आधी बैल झाली पण त्यांना काय गट कधी गावला नाही.
गट सुद्धा सापडला नव्हता आम्हाला कधी.
मग जेव्हा शंभू लावणीला आला तेव्हा तुम्हाला हा.
गट तेच गट सेमी सापडायला लागला. म्हणजे शंभू मग गट सापडला आम्हाला. अगोदर आपल्या छोट्या मोठ्या मैदानात केलेले आहेत छोटे मोठे.
भाऊ, आपल्या दावणीला बुलेट कधी आलेली?
बुलट ही वस्तू आपल्या दावणीला हिंद केसरी पुसेगावचं मैदान झालं त्या दिवसापासून
हा, बरं, आतापर्यंत तुम्ही या बुलेटनी म्हणजे किती मैदाने खेळलात?
एक चार पाच मैदाने खेळले बुलेटवरती आपण आत्तापर्यंत.
हा, मग आता बरं, आणि त्यात अं, काय सेमी गट पास झालाय काय?
अं, गट काढलेत तीन चार मैदानात आणि कटपळला मैदान झालं होतं एक पंधरा दिवसापूर्वी.
हा हा
तिथं आपण अं, स- गट काढून सेमी काढून अं, गुलाल केला होता, चार नंबर केला होता आपण कटपळमध्ये.
हा का? म- म्हणजे म्हणजे एक महिन्याच्या आत तुम्हाला त्याने एक गुलाल दिला.
हा, एका महिन्याच्या आत गुलाल दिला त्याने आपल्याला.
बरं, मग तुम्हाला स- म्हणजे त्यावेळेस लय आनंद झाला असेल की बाबा की
आयुष्यातला पहिलाच गुलाल एवढ्या मोठ्या मैदानात आपला.
हा, म्हणजे याच्या आधी तुम्हाला शंभूने काही गुलाल करून दिले त्याच्यानंतर छोट्या मैदान म्हणजे मोठ्या मैदानात तुम्हाला बुलेटने.
हा, ते छोट्या मोठ्या मैदानात, पण अं, बुलेट बुलेटने गुलाल करून दिला.
बरं, तेव्हा तुम्हाला आनंद का झाला एवढा की बाबा की इतक्या दिवसांनी गुलाल मिळाला म्हणून का, कसं काय?
हा गुलाल मिळाला तो पण आनंद, आणि प्रत्येकाला आशा असते की आपण बकासूरच्या गटात पळावं किंवा बकासूरच्या गटात जिंकलो नाही तरी आपण बकासूरसोबत पळायला मिळावं तर गटात किंवा सेमीत.
हा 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 बरोबर. हा हा
आणि सेमीत बकासूरच्या आपण पळालो आणि बकासूरच्या कृपेने म्हणजे आशीर्वादाने, थोडक्यात तो देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला, त्याच्या आशीर्वादाने आपण बकासूरच्या सेमीमध्ये जिंकलो.
हा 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 हो बरोबर आहे. हम्म. हा, त्यामुळे तुमच्या नावरूपाला जास्त आला.
आ- हा, आणि त्यामुळे आपला बैल नावारूपाला आला.
हा, म्हणजे त्याच्यामुळे ते ह्या या बकासूरच्या सेमी तुम्ही जिंकल्यामुळे तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रात पोचले.
हा, महाराष्ट्रात अं, नाही पण आपल्या भागात बऱ्यापैकी लोक, म्हणजे आपला बैल नावारूपाला आला बऱ्यापैकी.
हा, तर भाऊ मला एक सांगा, तुम्ही या बैलांची तयारी कशा प्रकारे करून घेता, म्हणजे त्याचे अं, दिनक्रम कसा आहे ते सांगा फक्त मला.
हम्म. दिनक्रम काय, सकाळी अं, उठल्यानंतर अं, बैलाला बुलेटला दुधाचा रतिबे आपण रोज तीन लिटर दूध पाजतो बुलेटला.
हो हो हा
शंभूला काय आपलं अं, शेंगदाणा पेंड जे काय असेल आपलं रतिबामध्ये ते रेग्युलर ते.
हा हा हा
त्यानंतर आपलं कडबा असेल किंवा वाडा असेल हिरवं हे, आणि एक दिवसाआड म्हणजे मैदानाचा गॅप असेल, जर व्यायाम नसेल होत तर चालवणे किंवा फेरे काढणे.
हा हा. फेरे किती दिवसाला काढता तुम्ही?
फेरे काढायची आता सध्या तरी गरज पडत नाही, कारण की मैदानं रोजच चालू आहेत, त्यामुळे फेरे काढायची सध्या तरी गरज पडत नाही.
रोज चालू आहे, बरोबर. हा
चालवायला नेतो आपण, चालवणे एक तीन चार किलोमीटर जर मैदान गॅप नाही असेल तर आपण चालवणी वगैरे करतो.
हा.
तर आपण हे व्यवसाय बघून करताय बैलगाडा शर्यत का फक्त बैलगाडा शर्यतच करताय का तुमचा असं काय दुसरा व्यवसाय वगैरे असं काय आहे का?
नाही, आपला हॉटेल लाईनचा व्यवसाय आहे आणि आता आपल्यासोबत जे पोर आहेत जो तो प्रत्येकाचं काम बघूनच करतो.
हा. काम बघून.
आपण म्हणजे दोन मैदानाला जर चार जण गेली तर पुढच्या दोन मैदानाला दुसरे चार जण असतो, म्हणजे कामधंदा बघून करतोय आपण.
हा. हा.
फक्त बैलगाडाच करत नाही असं करत नाही की बैलगाडा.
म्हणजे हा हा तुमचा आनंद आहे, तो आनंद जोपासण्यासाठी तुम्ही.
हा तो नाद आहे आपला रक्तातला, हा जोपासायचा आपण पुरेपूर प्रयत्न करतोय.
हा. तुम्हाला एक सांगा, ह्या बैलांची खासियत काय आहे? आता मला सांगा सुरुवातीला बुलेटची खासियत काय आहे तुमच्या?
बुलेटची खासियत म्हणजे बुलेट हा मैदानात नेल्यानंतर तळापासून ते निकालापर्यंत एकसारखाच पळतो आणि स्पीड लावतो.
हा. हा.
आतून टाका किंवा आतून पळू किंवा पब्लिकने पळतो, एकसारखाच पळतो, दोन्ही साईडने पळतो.
दोन्ही साईडने पळतो. आणि शंभूची खासियत काय आहे?
शंभू पण आत दोन्ही खांदी पळतो, पब्लिकने पळतो, गाडीवर आतमधून सुद्धा पळतो.
बर. शंभूने जेव्हा पुसेगावला गट पास केला तुम्ही म्हणले, तेव्हा तुम्हाला आनंद झाला का?
हां,
म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानात गट पास होणं पण सोपी गोष्ट नाहीये. तेव्हा तुम्हाला भरपूर
पुसेगावला गट पास करणे म्हणजे एका आपल्या भागातल्या मोठ्या मैदानात अं, एक नंबर गुलाल केल्यासारखं आहे.
एक नंबर केला. हो.
कारण की पुसेगावला मला वाटतं काहीतरी अकराशे का बाराशे गाड्यांची नोंद झाली होती.
हो, बाराशे गाड्यांची.
हां, गट आणि गट काढल्यानंतर एवढे फोन येत होते प्रमाणाच्या बाहेर, कंटिन्यू फोन चालूच होते.
हा का?
की
मला आता एक सांगा की तुम्हाला याच्या आधी पायऱ्यासाठी अडचण झाल्यात का? म्हणजे इथून पुढे होत आहेत का की पायऱ्या बाबा आपले होत नाही?
ह्याच्या अगोदर सुद्धा झाल्यात आणि आता आपण आपली वस्तू पळतात आहेत तरी पण अं, हे होतेच, अडचणी येतातच आहे.
हम्म. अडचण अडचण येतात ते.
आड हां,
बरं, म्हणजे पायरा भेटत नाही अजून सुद्धा, म्हणजे एवढ्या गुलालात बैल राहून सुद्धा अजून पण पायऱ्याला अडचण येतात.
अडचणी येतात ते कारण की काय होतंय, लोक वायदी हा प्रकार म्हणजे वायदीचा काय विषय नाही, आपलं पळत नसेल तर आपण वायदी देऊ, जर पळत नसेल, पण आपलं पळत आहे तरी पण लोक वायदी मागतात, तरी पण वायदी मागतात.
हा. म्हणजे तुमचा बैल पळतोय तरी पण तुम्हाला लोक वायदे मागतात ते.
हा, आमचे एवढे गुलाल झालेत, हे झाले, तो ज्याचा त्याचा प्रश्न गुलाल की वायदी मागण्याचा.
तर भाऊ मला एक सांगा, तुम्ही आतापर्यंत कोणाला वायदी मागितली का? आता तुम्हाला लोक मागतात पण तुमची बैल सुद्धा पळतात ते.
हम्म.
तुमची बैल गुलाल करतात, गट काढतात, तर तुम्ही आतापर्यंत कोणाला वायदी मागितलेली आहे का?
वायदी आपण मागितली ना अशी, फक्त आपला जो काय खर्च असेल म्हणजे टेम्पोचा, फक्त टेम्पोचा तेवढाच आपण एक, ते पण एक ते दोघांकडनं घेतलेला आहे.
हा. हा, टेम्पोचा. हा.
कारण की परवडलं पण पाहिजे. आपण काय हे नाही की आपल्या घरी संपत्ती असं म्हणजे पैसा पाणी मजबूत आहे, फक्त खर्च तो पण टेम्पोचा, बाकीचं तर आपण आपलं पोरांचा वगैरे हे जेवण खाणं हे सगळं आपलं आपणच करतो.
आपला त्या
आणि आपण लोकांना साधं साध्या मैदानात सुद्धा आपण दहा दहा पंधरा पंधरा हजार वायदी दिलेली दिलेली आहे पहिले आपल्या वासरांसाठी.
पहिले दिलेली आहे. बरं बरं. बैलांकडून आता इथून पुढे काय अपेक्षा आहे तुमची की बैलांनी आमच्यासाठी हे करावं असं काय अपेक्षा आहे का?
अपेक्षा नाही येत, पण आपले महिन्यात एखादा दुसरा गुलाल ठीक आहे, लय पण अपेक्षा नाही आम्हाला की रोजच गुलाल हो.
हा.
की आपलं नाद आहे की मैदानात गेले की एखाद्या मै- चार पाच मैदानात एखादा गुलाल व्हावा, एवढंच.
हा.
याच्या पलीकडे आपलं म्हणजे असं नाही की प्रत्येक मैदानात गुलाल पाहिजे, सगळीकडे आपल्याला गुलाल पाहिजे असेल तर आनंद दिला पाहिजे.
फक्त बैलांनी आपल्याला आनंद दिला पाहिजे, ही आपली वैयक्तिक इच्छा आहे आपली.
हा, आपली मनाला समाधान भेटलं ना, म्हणजे बैलगाडा हे क्षेत्र असं म्हणजे बैलगाड्यात मैदानात गेलं ना की इकडे तुमच्या अंगावरती दहा लाख रुपयाचं टेन्शन असू द्या, ते मैदानात गेल्या माणूस पूर्णपणे विसरतो.
हा. हा. हो, बैलगाड्याविषयी अजून काय सांगा? तुम्ही म्हणले की दहा लाख रुपये टेन्शन असलं तरी तुम्ही बैलगाड्यात अथवा आनंद कुठंच नाहीये, तर बैलगाड्याविषयी अजून काय सांगाल तुम्ही?
बैलगाडा आपण म्हणजे एवढा मोठा नाही की आपण सांगू शकतो, पण एक की घर वगैरे बघून आपल्या घराची जबाबदारी, व्यवसाय किंवा नोकरी करून त्यानंतर हा नाद जोपासा तुम्ही. जर नुसताच बैलगाडाचा नाद जोपासला तर मग ते योग्य नाही की तुमची प्रगती खुंटू शकते, की त्यातून सगळं मिळू शकत नाही.
हा.
पहिले तुमचा व्यवसाय बघा, घर बघा आणि त्यानंतर हा नाद जोपासा.
म- भाऊ, आता पहिला तुम्हाला गुलाल मिळत नव्हता, आता तुम्हाला गुलाल मिळायला लागलाय, तर तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
हां, कसं आहे, लगेच कुणालाच गुलाल मिळत नाही, जे एखाद्याच्या नशिबात असेल तर तो.
हा.
आम्ही याच्यामध्ये आत्ता म्हणजे रिसेंटली ज्यानंतर बैलगाडा चालू आला, आम्ही तीन ते चार वर्ष कंटिन्यू कष्ट करतोय आणि त्या कष्टांचं फळ म्हणून आता आम्हाला गुलाल मिळतोय.
हा.
अगोदर आम्हाला साधा केवढं सांगितलं ना तुम्हाला की गटसुद्धा सापडत नव्हता, त्यासाठी आम्ही कष्ट घेतले. आणि एक दोन जणांचं काम नाही आहे कष्ट करणे, दहा पंधरा जण, मैदान, गोठा, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा दिनक्रम, जे पूर्ण कष्ट घेतले, एकदम प्रामाणिकपणे कष्ट घेतलं आणि नि- बैलगाडा क्षेत्रात नीतिमत्ता जर साप असेल ना तर गुलाल तुम्हाला शंभर टक्के हा मिळतोच, फक्त नीतिमत्ता साप पाहिजे.
हा. तर असं सुरुवातीला वाटत असेल ना की बाबा नको हे क्षेत्र सगळं सोडून देऊ आपण, असं कधी झालंय का तुमच्या म्हणजे अनुभव आहे का?
असं म्हणजे आज तीन वर्ष, तीन ते चार वर्ष की गटसुद्धा गावला नाही. आम्ही किती संयम ठेवला असेल, चार वर्ष गटसुद्धा सापडला नाही आणि चार वर्षाने आम्हाला गट सेमी फायनल सुद्धा सापडले.
हा. म्हणजे संयम ठेवला.
संयम संयम आणि नीतिमत्ता साप पाहिजे बैलगाडी क्षेत्रात, तुमचं सगळं साध्य होतं.